आज महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटना लातूर व लातूरची समन्वय समितीने पेन्शन छत्री आंदोलन पुकारलेले आहे. या आंदोलनामध्ये लातूर जिल्ह्यातील अठ्ठावीस संघटनेने पाठिंबा दिलेला आहे. सर्व कर्मचारी यामध्ये सहभागी आहेत. त्यामध्ये सर्व शिक्षक, ग्रामसेवक, तलाठी, आरोग्य कर्मचारी, नर्सेस, धर्मदाय, जी एस टी या सर्व ऑफिसने यामध्ये सहभाग घेतलेला आहे. तलाठी असेल, महसूल असेल, या सर्वांची एकच मागणी आहे की जुनी पेन्शन हक्क, जी पेन्शन योजना आहे ती पेन्शन योजना मिळावी यासाठी सर्वांची एकच धडपड आहे, तळमळ आहे. या शासनाने लवकरात लवकर <clears throat> जुनी पेन्शन देऊन सहकार्य करावं एवढी सर्वांची नम्र विनंती आहे. धन्यवाद. माझा आवाज.
महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना व राज्य शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समिती लातूरच्या वतीने या ठिकाणी जुने जिल्हाधिकाऱ्यालयावर मोर्चा काढण्यात आलेला आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतरच्या सर्व कर्मचाऱ्यांना एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन पेन्शन योजना जशास तशी मिळावी या एकमेव मागणीसाठी या ठिकाणी लातूर जिल्ह्यातील सर्व विभागातील सर्व कर्मचारी या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि या ठिकाणी विचार केला तर आमदार एक वेळेस निवडून आले, खासदार एक वेळेस निवडून आले तर त्यांना जुनी पेन्शन दिली जाते. तीच पेन्शन योजना राज्यातील एक नोव्हेंबर पाच नंतर जॉईन झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना लागू करावी या एकमेव मागणीसाठी लातूर जिल्ह्यातील समन्वय समितीच्या वतीने या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्याच्या वतीने हजारो कर्मचारी या ठिकाणी या मोर्चामध्ये सामील झालेले आहेत. आणि आम्ही शासनाला या असा निर्धार देत आहोत की आम्हाला जुनी पेन्शन मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. एकच मिशन, जुनी पेन्शन, एकच मिशन. जुनी.